तर नवी मुंबईत देखील मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे वाशी सेक्टर 17 मध्ये वाशी प्लाझाची भिंत खचली, अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे. ही घटना तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालेली आहे. वाशी प्लाझाची भिंत खचलेली आहे आणि 3 सेकंदात एका व्यक्तीचा जीव कसा वाचला त्याची दृश्य आपण बघतोय. झाड देखील यावेळेस रस्त्यावर आडवं पडलंय. अनेक वाहनांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. 3 सेकंद या ठिकाणी आपण बघतोय किती महत्त्वाची होती या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी. वाशी प्लाझाची ही भिंत खचलेली आहे आणि यावेळेस या दृश्यांमध्ये एक व्यक्ती देखील इथून जात असल्याचं पाहायला मिळतंय, परंतु अवघ्या 3 सेकंदात या व्यक्तीचा जीव वाचलाय. आज मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस आहे आणि त्याच वेळेस घडलेली ही दुर्घटना, भिंत खचली आणि हा अपघात झालेला आहे आणि 3 सेकंदात या व्यक्तीचा जीव वाचलाय.
navi Mumbai शहरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. वाशी मी इथं आहे, आपण पाहू शकता सायन पनवेल महामार्गावर vashi plaza नावाची इमारत आहे. की मुसळधार पावसामुळे ही भिंत खचली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात भिंत खचल्यामुळे पूर्ण वाहनांचं जे नुकसान झालेलं आहे आणि फायर ब्रिगेडचे जे आहेत कर्मचारी ते सुद्धा दाखल झालेले आहेत. ते सुद्धा जे वाहनं ते पाण्याखाली गेलेले आहेत, भिंतीखाली, ते सुद्धा काढण्यासाठी कर्मचारी इथे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही सुद्धा गाडी आपण पाहू शकता, ही सुद्धा गाडी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, ते सुद्धा काढण्याचं काम आहे. मोठ्या प्रमाणात झाडं सुद्धा पडलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण फायर ब्रिगेड navi Mumbai महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी इथे आलेले घटनास्थळी पाहण्या करण्यासाठी. त्यामुळे फायर ब्रिगेडचे अधिकारी सुद्धा पूर्णपणे काम करताना दिसून येत आहे. अशाच प्रकारे वाशी प्लाझामध्ये इमारत भिंत कोसळल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कॅमेरामॅन अजित जाधव सह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.